की दारूचे धंदे आणि कॅफ्या मुलं शिक्षणाला जातात मुली शिक्षणाला जातात मुलांचं पण नुकसान करून घेत आहे मुलींचं पण नुकसान होत आहे परत मुला मुलींना पुढे चालून लग्नाच्या याच्यात सगळ्या अडथळे येत आहेत या सगळ्या उन्मळून जात आहे दारू घरी दारू पिऊन येतात रोज तमाशा करतात पोरांवर बी तेच पत्ते खेळायला जातात दारू पियायला जातात घरचं नुकसान होत असे यांनी करायचं काय तर हे सगळे दोन नंबरचे धंदे कुगार सगळे पत्ते सट्टे सगळे बंद करा ही आमची कडकडीची विनंती आहे मुला मुलींचं नुकसान होत आहे पुढच्या आईवडिलांना खायला भेटत नाही त्यांना पोसावं पो परंतु दवाखाने पण बरायचे आई वडिलांनी काय करायचं याच्यात अधिकारी साहेब यांना पाटील समाज उद्देशीय संस्था तसेच विविध सामाजिक संघटना विविध राजकीय पक्ष यांच्या माध्यमानं शिरपूर तालुका व शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे तर या निवेदन देण्यामागचा हेतू एकच आहे की सध्या शिरपूर शहरात तालुक्यामध्ये अवैध जे धंदे चालू आहेत ते धंदे कुठेतरी बंद झाले पाहिजे जर त्यांना आजच आपण थांबलो नाही तर पुढे जाऊन हे लोक फार मोठे राजकीय त्यांना पाठबळ भेटतं आणि राजकीय पाठबळ फिरून ते सामाजिकही पाठबळ प्राप्त करून घेतात आणि मग ते माफिया होतात आणि जेव्हा एखादा छोटा मोठा गुन्हा करणारा माणूस व्यक्ती जेव्हा माफिया होतो तर त्याला आवर घालणे फार कठीण जाते म्हणून त्यांना आताच छोटे मोठे जे त्यांचे धंदे त्यांना आताच आवर घालणं फार गरजेचं आहे आणि या सगळ्या धंद्यांमध्ये जर आज बघितलं तर सर्वसाधारण तरुण पिढी ही पिढली जाते आणि या सगळ्या धंद्याच्या माध्यमानं तरुण पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आज आपल्या तालुक्यात आणि शहरात चालू आहे तर वाडू तस्कर असतील छट्टे मटकेवाले असतील अवैध दारूवाले असतील स्पिरिटची दारू जी नकली दारू म्हणतात तिला ताडीच्या रूपात तिथं रूपांतर केलं जातं आणि ताडी सारखे व्यसन आणि कॅफेमध्ये सुद्धा तरुण तरुणी असतील या यांचं कुठेतरी लैंगिक शोषणाचे प्रकार सुद्धा वाढलेले आहेत म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि तरुण पिढीला बर्बाद होण्यापासून वाचवलं पाहिजे आणि अल्पवीन मुलं सुद्धा याच्यामध्ये ओढली जात आहेत आणि कुठेतरी फॅशन म्हणून हे सगळे धंदेवाले त्यांचा उपयोग करून आता औद्योगिक ते तरुण पोरं फॅशन म्हणून हे सगळे शो करत असतात आणि ते शो करून त्याच्यामध्ये पारिवारिक सुद्धा नुकसान होतं आर्थिक नुकसान होतं आणि पुढे जाऊन ती व्यसनाधीन जी तरुण असतो तो शेवटी मग आत्महत्या सारखा प्रकार आपण बघत आहोत की पत्त्याचे कर्ज असेल कुठेतरी दारूचे कर्ज असेल याच्या मग त्याच्यापासून सुटका करण्यासाठी तो शेवटी आत्महत्या करतो आणि आत्महत्या केल्यानंतर एखाद्या घराचा तरुण पोरगा जेव्हा जातो तेव्हा पूर्ण घर परिवार उद्ध्वस्त होत असतं आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाला विनंती आहे की आपण या सगळ्या अवैध धंद्याला आता वेळेस आवर घालणं गरजेचं आहे आणि या तरुण पिढीला आपण वाचवणं गरजेचं आहे जर तरुण पिढीच कमकुवत झाली तर हा देश कोण चालेल हा मोठा प्रश्न 好，莫多嘴。